श्री सुतजी शौनकादिकांना नारदांची तपश्चर्याची कथा वर्णन करून सांगतात. लक्ष देऊन ऐका. भगवान शिवांनी एक वेळेला कामदेवाला भस्म केलं होतं. सगळे देवी देवता ज्या वेळेला समाधी भंग करण्यासाठी आले होते भगवान शिवांची, त्यावेळेला भगवान शिवांची समाधी भंग करायला आल्यानंतर भगवान क्रोधिष्ठ झाले. तिथे कामदेव होते. भगवंताने तिसरं नेत्र उघडलं आणि कामदेवाला भस्म केलं. ती स्थान त्या ठिकाणी आहे आणि तिथे नारदजी भ्रमण करत करत आले. नारदांना आज त्या ठिकाणी तपस्या करण्याचा मोह आवरला नाही आणि नारदजी त्या ठिकाणी साधना करण्यासाठी, तपस्या करण्यासाठी बसलेले. परंतु इंद्राला असं वाटलं, हे जर तपस्या करू गेले तर माझं पद जाण्याची शक्यता आहे. आणि असं वाटतं का आपल्याला खुर्चीसाठी भांडणं तिथंच होते, आताही तेच. नारदांना असं, त्या इंद्राला असं वाटलं माझी आता खुर्ची जाणार आहे, आता काहीतरी आपण प्रकार घडून आणला पाहिजे. आणि म्हणून स्वयं इंद्रजींनी त्या ठिकाणी कामदेवाला आमंत्रित केलं आणि सांगितलंय, बघा इंद्र या ठिकाणी नारदजी समाधीस्थ त्या ठिकाणी तपश्चर्या करण्यासाठी बसलेले, यांची तपश्चर्या भंग करा. कामदेव जे आले, अनेक बाण त्या ठिकाणी महाराज कामदेवानं मारण्याचे प्रयत्न केले, कामबाण, पण काही केल्या नारदजींची मात्र तपस्या भंग झाली नाही. एवढ्या वेळेला वाजवा त्या ठिकाणी जोर जोरानं आघात करू लागलेले कामदेवजी. सगळ्यांना सांगायचे वाद्य वाजवा. आणि प्रहार केला की कामदेवाचा कुठलाच त्या ठिकाणी असर मात्र नारदजींवरती होऊ नये. पुन्हा बाण संपला की म्हणायचे आता वाजवा, वाजवलं की पुन्हा बाण सोडावा की कुठलाच त्या ठिकाणी कामदेवाचा प्रभाव त्या नारदांवर होऊ नये. शेवटी वैतागले, अरे म्हणले एवढे प्रहार करतोय कामदेवाचा, एवढा वर्षाव मी करतोय बाणांचा, तरी सुद्धा यांची समाधी भंग पावायला तयार नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी मला कामदेव स्वयं नारदांकडे गेले आणि सांगितले, बघा मला कळालं की तुम्ही श्रेष्ठ आहात, तुम्ही कामदेवाला जिंकलेले, आजपर्यंत या कामाला कोणी सुद्धा जिंकू शकलं नाही, ते काम मात्र तुम्ही केलेले. एवढा आनंद झाला नारदांना. आणि नारद तेवढ्याच आनंदावर स्थिर राहिले नाही. हा आनंद मी कोणाला सांगू गेले भगवान शिवांकडे, शिवजी ब्रह्मजींकडे गेले. अहो कामदेवाला मी जिंकलेलं आहे. म्हणजे काय झालं? अहो माझ्यावरती बाण आघात करण्यासाठी आला पण मला काही सुद्धा झालं नाही. आणि शेवटी तोच हरला आणि मला माफी मागायला त्या ठिकाणी मला माझ्या समोर आला आणि मला म्हणू लागला, खरंच आजपर्यंत कोणी माझी स्तुती करू लागला, किती तुम्ही नारदजी तुमची श्रेष्ठ तपस्या आहे, मी आजपर्यंत सगळ्यांना मी हरवलं पण तुम्ही माझ्याच्यानं हरू शकलो नाही मी तुम्हाला.
महाराज नारदाला तर एवढा अभिमान झाला आणि देवाला अभिमान मात्र चालत नाही. ते मी असू द्या नाही तर तुम्ही असू द्या, काहींना सत्तेचा अभिमान, कुणाला संपत्तीचा अभिमान, कुणाला स्वरूपाचा अभिमान. पण अरे त्याची जर एकदा अवकृपा झाली, देवाला जर आपला अभिमान नको वाटला तर भगवान कधी काय बिघडून ठेवील आपल्याला सांगता येणार नाही. कुणालाच कशाचा अभिमान होऊ नये, मलाही होऊ नये आणि तुम्हालाही होऊ नये. देवाला अभिमान आवडत नाही. नारदांचा अभिमान दूर व्हावा याच्यासाठी भगवंतांना त्या ठिकाणी नारदांना सांगितलं. हे बघा, ब्रह्मजी म्हणतात मला सांगितलं, आता भगवान शिवांना सांगू नका. अरे म्हटले माझा मोठे पण याला देखवा ना, सहन होईना. जातो म्हणले मी सांगल, माझं कौतुक आहे, मी सांगणारच. नारदजी गेले आणि नारदजींनी सांगितलं भगवान शिवांना की शिवजी अहो तुम्ही ज्या कामदेवाला त्या ठिकाणी म्हणता ना की कामदेव श्रेष्ठ आहे, कामाच्या पुढे कोणी टिकत नाही, काम प्रत्येकाला मोहून टाकतो, पण आज मात्र माझं काही बिघडू शकलं नाही. भगवान शिव म्हटले जाऊ दे, मला सांगितलं ना, आता कोणाला सांगू नको. पण याला वाटलं शिवांना सुद्धा माझा स्तुती सहन होईना, माझा विजय झालेला सहन होईना. म्हटले जाऊ द्या, आपण विष्णूकडे जाऊ. विष्णूजी अहो आज मी कामदेवाला जिंकलेलं आहे, कामदेवाला कोणी जिंकू शकत नाही आणि माझ्यावरती बाणाचा वर्षाव केला पण मला काही सुद्धा झालं नाही. स्वयं येऊन त्यांनी सांगितलं की खरंच मी आज हरलेलो आहे. त्यांनी स्वतःचे हार स्वीकारले. त्यावेळेला भगवान विष्णू म्हणतात की आता नारदजी ना खरं तर अहंकार रूपी रोग जडलेला आहे आणि याची योग्य वेळेला दवाई दिली तरच हा रोग संपन्न होणार आहे. काहीतरी युक्ती केली पाहिजे. त्यावेळेला नारदजींसाठी एक सुंदर नगरी निर्माण केली आणि त्या नगरीमध्ये सुंदर सगळं काही राज राजवाडे उपस्थित केलेले आहे. आणि एक राजा आहे शिलनिधी, त्याची कन्या आहे विश्वमोहिनी, तिचं नाव श्रीमती. असा सुंदर त्यांचा तो परिवार. आणि नारदजी अचानक भ्रमण करत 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 निघाले. त्यावेळेला त्या राजवाड्यापर्यंत पोहोचले. भजन चालू आहे की नारायण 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 नारायण.
त्या ठिकाणी नारदजी गेले त्या शीलनिधी राजाच्या नगरीमध्ये. पाहिलं, अतिशय सुंदर पावन नगरी आहे. आणि त्या शीलनिधी राजानं सांगितलं, हे बघा माझी मुलगी आहे, दिसायला सुंदर आहे, हिचा विवाह आम्हाला करायचा आहे, सांगा बरं हिचा होणारा पती कोण असेल. त्यावेळेला नारदांनी पाहिलं, म्हणले अहो हे हिचा जो पती आहे त्रिलोकनाथ आहे. आणि त्रिलोकनाथ आहे असं नाही सांगितलं, जो वरमाला जी याला म्हणजे ही जी वरमाला घालील आणि ज्याला घालील तो त्रैलोक्याचा नायक होईल असं सांगितलं. तिचं आगळं वेगळं भविष्य सांगितलं आणि तिच्या रूपाला नारदजी अत्यंत मोहित झाले. तिच्याबरोबर विवाह करण्याची नारदांना इच्छा झाली. देवाकडे गेले आणि देवाला सांगितलं, प्रभू प्रभू की हो मला सुंदर मुख द्या, सुंदर रूप द्या. म्हणे का बरं? म्हणे देवा आता कितीक दिवस संन्याशी राहू, वाटतं ना लग्न करावं. भगवान म्हणले ठीक आहे, मग काय करायचंय? तुम्हाला जशी लक्ष्मी तशी मला सुद्धा असावी अशी माझी इच्छा आहे. मला सुंदर स्वरूप असणारी त्या ठिकाणी पत्नी हवी आणि म्हणून मला देवा एक सुंदर रूप मला हवंय. भगवान म्हणले किती सुंदर, म्हणे तुमचंच रूप मला द्या. असं कसं होईल बरं? हा कपडे देता येईल एकमेकीचा, सर देता येईल एकमेकीच्या, गळ्यातलं देता येईल, कानातले देता येईल, पण रूप कसं देता येईल? नाही नाही, रूप देता येणार नाही. नाही देवा तुम्हाला ते शक्य, तुम्हाला द्यावं लागेल. भगवान म्हणले काय हवंय? म्हणे मला हरी रूप द्या. हरी रूप द्या म्हणल्यानंतर संस्कृतामध्ये हरी शब्दाचा अर्थ होतो माकड. आणि भगवंतानं नारदजींना वानर रूप देऊन टाकलेले. आणि या राजसभा त्या ठिकाणी भरलेली आहे, सगळे राजे राजवाडे त्या ठिकाणी उपस्थित आहे. शीलनिधी राजा आहे, त्याची असणारी अत्यंत सुंदर रूपवती कन्या आहे, तिचं नाव आहे विश्वमोहिनी. तो विश्वमोहन भगवान आणि ही विश्वमोहिनी. खरं तर ज्या वेळेला ती विश्वमोहिनी राजे राजवाडे बसलेले आहे आणि त्या मोहिनीला सांगितलं, हे मोहिनी, तू ज्याच्या गळ्यामध्ये वरमाला घालशील तो त्रैलोक्य नायक होणार आहे. तुला जो पती त्या ठिकाणी हवा असेल किंवा जो पती तू त्या ठिकाणी वरशील त्याच्या गळ्यामध्ये वरमाला घालून दे. विश्वमोहिनी हातामध्ये वरमाला घालून घेऊन वडिलांनी सांगितल्याप्रमाणे आता वरमाला घेऊन उभा आहे. आणि आता मी ही वरमाला नेमकं कुणाच्या गळ्यात घालू, कोण दिसायला सुंदर असेल, कोण हा त्रैलोक्य नायक असेल, म्हणून हातामध्ये वरमाला घेऊन विश्वमोहिनी निघाली. तर समोर एक राजेधिराज दिसले. त्या ठिकाणी पाहिलं यांना वरमाला घालावी, पण त्यांच्याकडं पाहिलं आणि वरमाला समोर केली. त्यांनी खाली मान केली, पण याला वाटलं नाही नाही, ही आपल्यासाठी योग्य नाही. त्यांच्याकडं नाकारलं आणि सामोरे गेले. सामोरे गेल्यानंतर नारदजी मध्ये मध्ये येऊ लागले, मला घाल, पण ती त्यांच्याकडे लक्षच देईना. नारदजी म्हणायचे अगं मला वरमाला घाल, समोर मुख करायचे, पण ती त्यांच्याकडे बघेना. आणि मग तिनं त्या ठिकाणी राजांना पाहिलं, हा राजा, अरे हाही नको. समोर निघाली, पुन्हा नारदजी म्हणतात अगं मला घाल. नारदजी तिच्याकडे बघायला तयार, तिसरी विश्वमोहिनी त्यांच्याकडे बघायला तयार नाही. नारदजी समोर येत आहेत आणि पुन्हा तिनं त्या ठिकाणी नाकारलं. दुसरे राजे उभं राहिले. राहिल्यानंतर त्या राजाकडे पाहिलं, याच्याकडे वरमाला घालावी, हाही वरमाला घालण्यायोग्य नाही. आणि समोर नारदजी होते.
नारदांना स्वतःच्या स्वरूपाचा अहंकार झाला होता. हरिरूप मला मिळालेलं आहे, आता माझ्या गळ्यामध्ये विश्वमोहिनीने यांना नाकारलं त्या अर्थी माझ्याच गळ्यामध्ये वरमाला घालणार आहे. आणि नारदजी पुढे आले आणि हिनं वरमाला फक्त वरती केली की यांना लगेच मान खाली केली आणि त्यांनी त्या ठिकाणी वरमाला घातलीच नाही. नारद त्या ठिकाणी तिच्याकडं पाहिलं आणि द्वेषानं त्या नारदजींकडं पाहून द्वेषानं हसली आणि विश्वमोहिनी बाजूला झाली. बाजूला झाल्याबरोबर त्या ठिकाणी समोर प्रत्यक्ष भगवान श्रीहरी भगवान विष्णू त्या ठिकाणी स्वरूप सुंदर स्वरूप धारण करून आलेले आहे आणि त्या ठिकाणी विश्वमोहिनीने भगवान त्याच्या स्वरूपाला त्या ठिकाणी वरलेले आहे आणि विश्वमोहिनीने भगवान विष्णू श्रीहरींच्या गळ्यामध्ये ती वरमाला घातलेली. पुष्प वर्षाव झाला, सर्वांना अतिशय आनंद झाला. नारदजी त्या ठिकाणी सर्वांना आनंद झाला, पण नारदजी मात्र नाराज झाले. नारदजी अत्यंत क्रोधिष्ठ झाले आणि त्या ठिकाणी विश्वमोहिनी आणि प्रत्यक्ष भगवंताकडे पाहू लागले. बाकीचे जे सभेमध्ये उपस्थित आहे ते सगळे नारदांना हसू लागले. अरे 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 अरे, शिवगण आहे ते म्हणतात काय मूर्ख आहे म्हणले, याला वाटलं माझं फार स्वरूप सुंदर आहे, फार सुंदर मी दिसतो आहे, माकडासारखं तोंड घेऊन इथं या सभेमध्ये आला, विश्वमोहिनी कशी वरमाला घालेल, खरंच माझं स्वरूप असं आहे की काय? म्हणून पाण्यात जाऊन पाहिलं तर पाण्यामध्ये स्वतःचं स्वरूप पाहिलं आणि माकडाचं स्वरूप पाहिल्याबरोबर राग आला आणि देवाशी बोलू लागले, हे देवा, अरे ज्या वेळेला समुद्र मंथनातून लक्ष्मी निघाली त्यावेळेला स्वतः लक्ष्मी म्हणून त्या ठिकाणी तिला स्वीकारलं. तुला तर एक बायको होती, परंतु या नारदाला एक सुद्धा नव्हती आणि म्हणून ती विश्वमोहिनी बरोबर माझी लग्न करण्याची इच्छा होती, पण मला त्या ठिकाणी वानराचं माकडाचं वानराचं रूप दिलं आणि स्वयं त्या ठिकाणी सुंदर रूप त्या ठिकाणी स्वीकारून त्या विश्वमोहिनीच्या माध्यमातून तू माळ घालून घेतली. साई, ज्याप्रमाणे माझ्या समोरून माझी विश्वसुंदरी त्या ठिकाणी विश्वमोहिनी तू घेऊन गेलास, ज्याप्रमाणे माझा आणि विश्वमोहिनीचा वियोग तू केलास त्याप्रमाणे तो वियोग तुला पुढच्या अवतारामध्ये भोगावा लागेल. आणि देवा, ज्या वेळेला पुढच्या अवतारामध्ये तू येशील त्यावेळेला माकडाशिवाय तुला कोणी सहाय्य करणार नाही. नारदांनी देवाला उशाप देऊन टाकला. भगवान परमात्मा त्या ठिकाणी नारदांना म्हणतात, नारदा नारदा, असा काही शाप देऊ नकोस. आणि जी नवीन जी काही मायावी नगरी तयार केलेली भगवंतांना अदृश्य केली आणि अदृश्य केल्यानंतर नारदजी त्या ठिकाणी पाहतात, अरे अरे अरे, मी काय चूक केली देवा, आताशी कळालं ही विश्वमोहिनी नाही, शिलनिधी नाही, हे काही राज्य नाही, ही सगळी काही तुमची माया आहे. नारदजी भगवंताच्या चरणारविंदी प्रणाम करतात, देवा मी चुकलो, मी अपराधी, मला माहिती आहे मी फार मोठी चूक केलेली आहे, तुम्हाला मी शाप दिला, देवा मला या शापातून मुक्त करा, देवा मी अपराधी, मला माफ करा.
त्यावेळेला नारदजी पश्चाताप करू लागले. त्यावेळेला नारदांना सांगितलं, हे नारदजी, तुम्ही जो अपराध केलेला आहे त्या अपराधातून तुम्ही मुक्त व्हावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर श्रीहरी सांगतात तुम्हाला यासाठी माझ्या भगवान शिवाचा तुम्हाला जप करावा लागेल. नारदजी त्या ठिकाणी मनातून दुःखी झाले, देवा हे सगळं काही तुझी मायावी नगरी, आत्ताशी मला कळालं, पण मी तुला शाप दिला. भगवंतानं सांगितलं हरकत नाही, तो जो शाप तुम्हाला दिलेला आहे तो मी त्या ठिकाणी भोगणार आहे. प्रत्यक्ष राम अवतारामध्ये रामजीचा जानकीजींचा वियोग झाला. वानर रूप धारण करून प्रत्यक्ष भगवान नारदजींना देवी देव त्या ठिकाणी देवतांना यावं लागलं, साधू संतांना यावं लागलं, राम अवतारामध्ये भगवंताला सहाय्य करावं लागलं. खरं तर ही दिव्य झाकी आपण या ठिकाणी पाहतो. एकदा जोरदार टाळ्या वाजून या सर्व लेकरांचं अभिनंदन करा. अतिशय सुंदर मनोहर झाकी या ठिकाणी दर्शवली. आमच्या या संस्थेतल्या सगळ्या विद्यार्थिनींना मनापासून खरं तर धन्यवाद. बरं, ह्या संस्थेतल्या आहे ना म्हणून एवढं पाहिजे तसं करता येतं, नाही तर दुसऱ्याला सांगितलं का ते इथं येऊन गडबडून जातात. कोणी कोणाच्या गळ्यात वरमाला घालून मोकळे झाले असते. <laughs> कुणाला घालायची काय घालायची, पण संस्थेतल्या मुलींना हे थोडंसं ज्ञान असतं. अतिशय सुंदर मनोहर झाकी आणि आमच्या दादांनी अतिशय सुंदर पात्र या ठिकाणी केलेले आहे. अगदी मनापासून धन्यवाद. नारदजी त्या ठिकाणी एकदा वाजवा वाजवा, जोरदार वाजवा सगळ्यांनी. क्या बात आहे, अतिशय झाकीकार दादांना मनापासून धन्यवाद देईल. पात्र करणारे माझ्या सर्व लेकरांनाही धन्यवाद देईल. नारदजी आपण केलेल्या अपराधातून मुक्त होण्यासाठी भगवान शिवांचं नामचिंतन करू लागले. आपल्या सर्वांना करायचे टाळी वाजवा प्रेमानं सगळ्यांनी 2 मिनिटं.